नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दहिसर पूर्व मागाठणे विधानसभा क्षेत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल जबरदस्त भाषण केले. त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत स्पष्ट केले की महायुती सरकारच्या सर्व योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाहीत. या योजना जनतेच्या फायद्यासाठी कायम राहतील. शिंदे यांनी नागरिकांना आवाहन करत म्हटले, महायुतीचे उमेदवार प्रकाश सुर्वे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. प्रकाश सुर्वे हे लोकांमध्ये मिसळणारे आणि जनतेच्या सुखदुःखात नेहमी सहभागी राहणारे नेते आहेत. तुम्ही त्यांना अनेक वर्षांपासून जवळून पाहत आहात.
माजी खासदार गोपाळ शेट्टीजी, बहिणी, तिकडे लाडके भाऊ आहेत, तिकडे लाडके भाऊ आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत आणि लाडके पत्रकार पण आहेत. तुम्ही जर निवडणूक प्रचाराला गेलो की घोषणा द्यायचो, निवडून निवडून येणार कोण? इकडं आल्यावर बघितलं तर आता तो माझा प्रश्न निकालीच निघाला आणि ते निवडून निवडून येणार कोण? आणि सगळीकडे भगवं वातावरण आहे, निळे झेंडे पण आहेत, आपली महायुती आहे आणि महायुतीचे उमेदवार आपले प्रकाश सुर्वे आहे. तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही दोनदा प्रकाशला निवडून दिलाय, आता हॅट्रिक आहे. 23 तारखेला फटाके फोडायचे आहेत. 23 तारखेला फटाके फोडायचे, गुलाल उधळायचं ना, पक्का. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीत इथं पियुष गोयल होते ना, अक्का लोकसभा इथं 50,000 मिळाला. असं आपल्याला शुभेच्छा देतो. तो तर फक्त ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. आगे आगे देखो होता है क्या. आणि म्हणून आता तिसऱ्यांदा मी आता हॅट्रिक करायची आहे. डायरेक्ट चेंडू काय मारायचा? चौकार का सट्टा? सिक्सर मारायचं डायरेक्ट बाहेर. समोरच्याची विकेट पाडायची आहे ना, पण चांगल्या मताने पाडायची आहे. किती मागच्या वेळी होतं? 50,000चं लीड आता वाढेल ना पक्क. आता लाडक्या बहिणी जोरात आहे. मला इथे कोणीतरी सांगितलं तिरंगी लढत आहे, तर इथं बघतो तर सगळं भगवच आहे. आणि जिथं प्रकाश सुर्वे, जिथं प्रकाश सुर्वे तिथं सगळं भगवच आहे. हा प्रवीण भाऊ तर आहेत, त्यांनी सांगितलं ना मगाशी, आपल्यामध्ये कंदाळ नको, भावकीत कंदाळ नको. प्रकाश सुर्वे आता दरवर्षी दहीहंडी बांधतात आणि मी दरवर्षी तिकडे येतो. आता सगळ्यात वरच्या थरावर प्रकाश सुर्वे जाऊन दहीहंडी फोडणार म्हणजे फोडणार.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.